नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आडगावला गोरख झोमन यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे. आपण इथं Nemashakti, एडीसोल, नेमामृतचे ॲप्लिकेशनबद्दल माहिती घेतो आहे. या प्लॉटला 38 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. टोमॅटो आर्यमान व्हरायटी आहे. या प्लॉटला आपण 10 दिवसाच्या आधी 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान Nemashakti, नेमामृत EPN, नेमाशक्तीचा एकरी 1 किलोच्या हिशोबाने याला खालून जमिनीतून ॲप्लिकेशन केलं आहे. आणि आपण इथं बघू शकता इथं मुळ्यांची संख्या किती आहे आणि वरती झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कशी आहे. शिवाय झाडावर तुम्हाला कुठेही नागाळायचं इन्फेक्शन दिसणार नाही आणि मुळांमध्ये तुम्हाला इथं नेमॅटोड्स कुठेही दिसणार नाही. शिवाय जमिनीत असलेला भुसभुशीतपणा जो आहे, जमिनीत असलेला भुसभुशीतपणा आपण बघू शकता किती चांगल्या पद्धतीने आहे. आणि जी व्हाईट रूटची जी डेव्हलपमेंट आहे, व्हाईट रूटची डेव्हलपमेंट आपण सगळीकडे बघू शकता. इथं पेपर खाली एवढ्या पावसात पण एकदम चांगली आहे. आणि दुसरं असं 15 दिवसाच्या दरम्यान आपण या प्लॉटला एडीसोल 500 ml आणि नेमामृत 500 ml असा एक डोस जमिनीतून केला आहे. ज्याच्यासाठी केला होता आम्ही रेडी फूड मटेरियल म्हणून झाडाच्या मुळीला सूर्यप्रकाश नसताना अन्ननिर्मिती किंवा अन्नसाठ्याची प्रक्रिया चालू ठेवण्यासाठी झाडाच्या स्टोरेजमध्ये किंवा फुलकळी आणि फुटव्यामध्ये कुठलाही ट्रबल येता कामा नाही याच्यासाठी आपण बघू शकता झाडाचा स्टंप आणि त्या झाडाचा निघालेला फुटवा दोघांमध्ये ग्रोथ एकदम चांगली. स्टंपही तितकाच जाड आहे आणि त्याचा फुटवाही तितकाच जाड आहे. आणि फुलकळीचे आपण पंजे बघू शकता हे व्हिडिओमध्ये. हे पंजे बघा किती मोठमोठे आणि ह्या पंजांच्या पुढं तुम्हाला शेंडा निघालेला आणि पानं निघालेले दिसतील. हे आपले कोटिनो, आपला नेमामृत आणि एडिसॉलचे रिझल्ट. फवारणीतून सुद्धा याला 25व्या दिवशी एक कोटिनो आणि एडीसोल आणि नेमामृतचा स्प्रे गेलेला आहे. एडीसोल 100 लिटर पाण्याला 250 ml आणि नेमामृत 500 ml असा स्प्रे याला एक वरतून पण गेलेला आहे आपला. तर त्यानुसार आपण या पानाची जाडी पण बघू शकता, या पानाला किती जाडी आलेली, ह्या पानाचा रफनेस किती वाढला आहे. त्यामुळं सकिंग पेस्ट आणि नागाळीचे जे अटॅक आहे, पानाचा भक्कमपणा असल्यामुळं इथं ती अडचण येत नाही आहे. आणि हे आमचे मित्र गोरख झोमन त्यांचा हा प्लॉट आहे, 38 दिवसाचा प्लॉट, आडगाव, विंचूरगवळी. धन्यवाद.